Shri Ajay Chaudhary.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधी विनियोजक संदर्भात मुंबई महापालिकेने तयार केलेला नवीन प्रस्ताव तातडीने रद्द करणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळ सदस्यांना आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत नागरी सुविधांकरता निधी दिला जातो. या निधीबाबत वित्त व नियोजन विभागाने नियम व सूचना निर्गमित केल्या आहेत. त्या अनुषंगाने नागरी सोयीसुविधांकरता कामांची शिफारस करणे हा विधिमंडळ सदस्य म्हणून आमचा हक्क आहे. परंतु असे असतानाही मुंबई महापालिकेच्या परिशिष्ट मंडळ 2 क्षेत्रात आमदार खासदार यांनी शिफारस केलेल्या कामांकरता म्हाडाला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येणार नाही असा प्रस्ताव महानगरपालिका उपायुक्त परिमंडळ 2 यांनी 24 मार्च 2025 रोजी माननीय आयुक्त मुंबई महानगरपालिका यांच्या मंजुरीकरता पाठवून <clears throat> त्यास महापालिका आयुक्त यांनी माहे एप्रिल 2025मध्ये मंजुरी दिली. अध्यक्ष महोदय, त्यानुसार अतिरिक्त महापालिका आयुक्त शहर यांनी म्हाडा प्राधिकरणात ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येणार नाही असे पत्र पाठवले आहे. तसेच आमदार खासदार यांना नागरी सुविधा करता असलेला विकास निधी महापालिकेस वर्ग करावा अशी मागणी संबंधित पत्रात केलेली आहे. त्यामुळे विधिमंडळ सदस्यांच्या हक्काच्या निधीतून त्यांनी शिफारस केलेल्या नागरी सुविधांच्या कामांना न वापरता महापालिका आपल्या मर्जीने सदर निधी वापरण्याची तसेच आमदार निधीतून प्रस्तावित केलेल्या कामांना विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने महापालिकेचा सदर प्रस्ताव तात्काळ रद्द करून नागरी सुविधांच्या कामाकरता म्हाडा झोपडपट्टी सुधार मंडळात निधी वर्ग करण्याची प्रचलित पद्धत सुरू ठेवण्याच्या अनुषंगाने तातडीने महापालिकेत सूचना करावी. कारण महापालिकांच्या ठेकेदारांचा काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा असतो. अध्यक्ष महोदय, रस्त्यांच्या कामामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळी त्या सिमेंट कॉन्क्रीटचे रोड अतिशय निकृष्ट दर्जाचे होते. मी तक्रार केल्यानंतर त्या ठेकेदारांवरती दंडात्मक कारवाई केली गेली. आम्ही तक्रार केल्यानंतर दंडात्मक कारवाई होते, महानगरपालिका अधिकाऱ्यांचं लक्ष नसते किंवा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. म्हणून आम्ही सुचवलेल्या कामांना ही जे काय त्यांनी नवीन पद्धत अवलंबलेली आहे त्याच्यावरती तातडीने सरकारने निर्णय घ्यावा, त्याला स्थगिती द्यावी अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे.
श्री बाबूराव कदम कोहळीकर.